आज योगायोगाने Nashik चा प्रवास करत असताना नगर साईडने जात असताना आज बदला बलराज पाटलांचा मला गाडीमध्ये फोन आला आणि फोनवर त्यांनी एक शंका व्यक्त केली की बाबा बाजार पडलेले आहेत का, आणि जर बाजार पडलेले आहेत तर किती पडलेले आहेत. तर त्यांना व्यापाऱ्यांनी काही भीती घातली की साऊथला रेट पडलेले आहेत आणि इकडं बांगलादेशचे पण रेट पडलेले आहेत.
हम्म.
तर साऊथला किती रेट पडले
साऊथला पाचशे रुपये, बांगलादेशला चारशे रुपये.
हे रेट पडलेले सांगितले क्रेट पाठीमागे, म्हणजे पंचवीस रुपये किंवा वीस रुपये किलोचे रेट खाली आले.
क्रेट मागं.
खऱ्या अर्थानं हे रेट कुठेही खाली आलेले नाही आहेत. आणि दीडशे दीडशे प्लसचा हा मार बागेमध्ये संपूर्ण माल आहे. काल दीडशे प्लसचा एकशे नव्वद रुपये गोटीनी माल स्टार्ट झाला की ज्याची क्वालिटी या अशा मालासारखी जी क्वालिटी आहे, या आपण पाहतो की असा माल जो ह्याला लहानात लहान असा माल आहे, बाकीचा जर असेल तर तो माल ह्याच्यापेक्षाही अजून लहान आहे, तो अजून थांबू शकतो. पण जर दीडशे प्लसच्या मालामध्ये जर आपले रेट कमी करणार असेल तर मला वाटतं एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद रुपये गुटी जाते. परवाच दिवशी एकशे सत्तावन्न रुपये गुटी गेली होती, त्यानंतर एकशे नव्वद रुपये गुटी अशा मालामध्ये गेली आणि वर चारशे, साडेचारशे, पाचशे ग्रॅमची फळं होती. आजही आपल्या बागेत चारशे, साडेचारशे, पाचशे ग्रॅमची फळं आहेत. परंतु शेतकऱ्यांना हे दोन तीन दिवस हे भीतीचं वातावरण तयार झालं. कोणती भीती? की एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर हे पावसाचं वातावरण, आणि ह्या वातावरणामुळं घराघरात चर्चा की आपण बाग देऊन टाकली पाहिजे, जर दिली तर योग्य. आणि काहींनी दम काढण्याचा प्रयत्न केला असताना घराघरामध्ये दोन विचार झाल्यामुळं आज शेतकरी भयभीत झालेला आहे, तो पटकन देऊन टाकतोय. आणि ज्यावेळेस पाऊस येतोय त्यावेळेस पावसात कुणीही माल व्यापारी पण तोडत नाही आणि आपण पण तोडून देत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस उघडतो वातावरण, सुकतो माल आणि मार्केटपर्यंत जातो, त्या क्वालिटीचे पैसे हे बनत असतात. परंतु आज मी पाटलांच्या बागेत आल्यानंतर, पाटील आज ह्या बागेमध्ये आलोय, मला असं वाटतं कंपनीत जसं प्रोडक्शन तयार व्हावं तसा हा कलर आपल्या प्रत्येक फळाला आहे. असा काही डावा उजवा एवढा खरडा डागी डोगी माल आपल्या बागेमध्ये नाही. तर आता मी तर आव्हान पाटलांना करेल की आपण जागेवर द्यायचं तर नक्कीच द्या, पण मी त्यांना फोनवरच सांगितलं होतं की दोन लाईनी आपल्याला द्यायच्याच नाहीत, दोन लाईन आपल्याला द्यायच्याच नाही. त्या दोन लाईनीमध्ये जसा व्यापारी शॉर्टिंग करतोय
हम्म, हम्म.
जसा शॉर्टिंग करतोय तसा रिजेक्शन करणारा माल एका बाजूला काढा, एका बाजूला चांगला माल जसा नेतोय तसा बाजूला काढा आणि मार्केटमध्ये न्या, त्याची ॲव्हरेज काय पडते आणि त्याला ठामपणे सांगा मी माझा ॲव्हरेज तपासेल, मी मालक आहे, मालकाचा मालक कुणीही नाही, मी मालक आहे, मी ॲव्हरेज तपासेल, मला योग्य वाटला तुमचा रेट तर तुम्हाला रेट मी द्यायला तयार आहे.
बरोबर.
पण आपल्याला भीती घालून जर रेट खाली येत असतील तर मला असं वाटतं ते खूप नुकसानदायक आहे. आणि बागेमध्ये माल एवढे चांगले आहेत, आज पावसाने कुठं खराब पण नाही झालेले. तर आज मी ह्या बागेत आल्यानंतर मला पाटील हे असं जाणवतंय की माल चांगला आहे, उद्याचं दोन चार दिवसाचं रेट अजूनही मला कडक कडकतील, रेट वाढतील असं दिसतंय. तर तुमची काय अशी अवस्था झाली होती की भया तुम्ही द्विधा मनस्थितीत जाऊन पोहोचलेला होता, किंवा तुम्हाला व्यापाऱ्यांनी काय अशी भीती घातल्या होत्या?
नाही, आता पाऊस आता दोन तीन दिवसापासून कंटिन्यू चालू होता आणि माझी पण मानसिकता अशी झाली की आता माल देऊन टाकू आपण. मग व्यापाऱ्यांना फोन केले मी, पाच सहा व्यापारी येऊन गेले. प्रत्येकाचं म्हणणं काय आलं का पहिल्यासारखे रेट राहिले नाही, रेट डाऊन आले आणि बांगलादेशला चारशे पाचशे रुपये क्रेट मागं मार्केट रिवर्स आलं, साऊथला पण मार्केट रिवर्स आलं असं. मग मी शेटला फोन केला का खरंच मार्केट रिवर्स आलंय का काय आणि थांबण्यासारखी परिस्थिती आहे का? अजून मला तीन चार दिवस थांबायचं होतं, म्हटलं गणपतीच्या आसपास आपण माल चालू करू, असा एक विषय झाला होता. त्याच्यामुळं त्यांचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं का मार्केट थोडं रिवर्स आलं. मग शेटला मी फोन केला का म्हटलं खरंच रिवर्स आलंय काय? शेट म्हणे अजिबात रिवर्स आलेलं नाहीये, उलटं मार्केट थोडं अजून कॉन्स्टंट आहे आणि थोडं वाढणार पण आहे असं.
रिवर्स कोणते आले की ज्या भागात पाऊस आहे, ज्या भागातले माल भिजलेले आहेत, जसं आपण आता चर्चा केली घरामध्ये की बॉईल झालेले माल, ते माल पोचू शकत नाहीत, त्याचा नक्कीच पर राज्यामध्ये पोचत नसेल तर रेट रिवर्सच येणार आहेत, तो माल टिकणारच नाही, तो सडणार आहे. पण हा जर माल कडक असेल आणि दोन तीन दिवसांनी जर वातावरण क्लिअर होणार असेल तर माझा आत्तापर्यंतचा अनुभव असा सांगतोय की गणपतीपर्यंत थांबणाऱ्याची संख्या जास्त असते. गणपती आहे गणपती म्हणून हलके माल, मीडियम माल सगळे थांबतात आणि जगदा एकदा गणपती गौराया गेल्या की बागाच्या छाटण्या करायच्या असतात आणि ज्यावेळेस छाटण्या करायच्यात म्हटल्यानंतर त्या बागा मोकळ्या होतात आणि राहतो तो चांगला माल राहतो.
तो सगळं
आणि चांगल्या मालाला विरळत विरळत जर माल काढला तर गणपती उठल्याच्या नंतरचे जे रेट काढायला इतिहास पहा, गणपती उठल्यानंतर रेट काढतात ते अगोदर रेट कमी असतात. आणि आज ह्या वर्षी उलटं झाले, अगोदरच रेट कडाडून येत कारण मालच नाही आहेत. त्यामुळं आज पाटील द्विधा मनस्थितीत जरी असेल तरी मी त्यांना ठामपणे सांगितलं, आज बागेमध्ये येऊ द्या, मला पाहू द्या आणि दोन लाईन आपल्या नाहीच आहेत असं समजा आणि दोन लाईन तुम्ही त्या पद्धतीने मार्केटिंग करा आणि मग अनुभव घ्या आणि मग जागेवर द्यायचं का नाही द्यायचं ठरवा. पण आपल्याला असं वाटतं आला बाग फोडल्याच्या नंतर तो व्यापारी घेईल का नाही घेईल, ही एक मनात शंका असती. त्यामुळं व्यापाऱ्याला आपण अगोदरच सांगा, मला दोन लाईन मला चेक करायच्यात, तुमच्या भावात द्यायचे ठीक आहे, मला फक्त खात्री करू द्या मी योग्य का अयोग्य, कारण मी परीक्षा पाहतोय सात महिने, तर मला मार्केटची थोडी परीक्षा पाहू द्या. मी निसर्गाची परीक्षा पाहिलेली आहे, मग आता मार्केटची परीक्षा पाहिला मला काय तोटा झाला तर माझाच आहे, फायदा झाला तर माझाच आहे. तू तुमच्या रेटमध्ये ठाम असाल तिथपर्यंत थांबा, मला फक्त दोन दिवस अवधी द्या, हे तर सांगू शकतो आपण.
बरोबर आहे.
आणि हे प्रत्येक शेतकऱ्यांनी जर केलं तर मला असं वाटतंय जागेवर मार्केटपेक्षा जागेवरच्या ग्राहकाचा जास्त फायदा असतो. तो कसा असतो, एक तर हँडलिंग होत नाही मालाची, आदळआपट होत नाही, आणि आदळआपट नाही झाली तर तो माल सुरक्षित बॉक्समध्ये इथून जो सुरक्षित जातो तेवढा मार्केटमधला माल सुरक्षित नाही.
त्याची हँडलिंग वाढते, पलटी होते, शॉर्टिंगला जातो, हाताळतो, तसा जागेवरचा तुमचा माल एकदम चांगल्या अवस्थेत जातो. त्यामुळे मार्केटपेक्षा तुमचे दहा वीस रुपये रेट हे जास्तच असले पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण हा माल इथनं तुम्ही परदेशात पाठवू शकता, पण इंडियामध्ये तुम्ही हाताळणी केलेला माल पाठवू शकता, पण परदेशातला माल तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करू शकत नसाल. आणि जर परदेशातल्या मालासारखा जर माल मार्केट शेतातनं घ्यायचा असेल, मग दहा वीस रुपये तुम्हाला रेट जर जास्त दिला चांगल्या क्वालिटीचा तर शेतकऱ्याचा फायदा होईल, तुमचाही फायदा होईल, कारण तुम्हाला माल हलका मिळणार नाही, तुम्हाला चांगलाच मिळणार आहे.
हं.
बरोबर?
बरोबर बरोबर.
हे तर आत्तापर्यंतची तुमची आज मार्केटमध्ये तुम्ही येताय किंवा जागेवर देताय, आजपर्यंत तुमची मानसिकता की त्या लेवलची होती की बरं जागेवर जर नाही मागितलं तुम्ही मार्केट शोधताय ना.
हो, तो ऑप्शन आहेच ना आपल्याला.
मग मार्केट शोधायचं असेल तर दोन लाईनीला शोधा, अगोदर दोन लाईन तपासा, असं माझं वैयक्तिक आहे. तर तुमचं काय आता मत ह्याच्यात काय वाटतं तुम्हाला?
नाही, याच्यापूर्वी पण ज्यावेळेस माझी दुविधा झालेली त्यावेळेस मी K D Choudhary फर्म असेल पुण्याची किंवा Nashik असेल किंवा राहता मार्केट असेल, अशा ठिकाणी मी ज्यावेळेस कन्फ्युजन झालेलं आहे का जागेवर मला व्यापारी व्यवस्थित रेट देत नाही आहे किंवा जागेवर रेट भेटणार नाही, त्यावेळेस दोन दोन तीन तीन पिकअप मी मार्केटला पण चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं ती पण आपल्याला मार्केटची पण रेंज कळून जाते आणि चार पाच दिवसात काय रेंज सापडणार आहे, प्लस मायनस पण सापडून जातो आपल्याला. उद्या दहा रुपये रेट वाढले तो पण फायदा होऊन जातो मार्केटचा, असा विषय.
ज्यावेळेस माल विरळ विरळ काढतो, मोठे मोठे माल काढतो, त्यावेळेस मागची फळं पण फुगतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपला तोटा होणार नाही, फायदाच होईल. आणि प्रत्येक वर्षीची गोष्ट वेगळी आहे, ह्या वर्षीची परिस्थिती वेगळी आहे, कारण ह्या वर्षी माल शॉर्टेज आहे आणि जागेवरती तुम्हाला एवढं ग्राहक वळवळ करेल किंवा आडते सुद्धा तुम्हाला फोन करतील की पाटील तुमच्याकडे माल आहे का, परंतु आज अशी परिस्थिती आहे, माल कुठंच नाही आहेत. त्यामुळं माझं एक नम्र निवेदन माझ्या शेतकरी बांधवांना आहे की आज मी बागेबागेमध्ये फिरतोय, फोन अटेंड करतोय, फोनवरच्या ऑडिओ क्लिप प्रसारित करतोय की आज शेतकऱ्यांची होणारी द्विधावस्थेमध्ये मार्केटिंग योग्य की जाग्यावर योग्य. मी नक्कीच सांगाल जाग्यावर द्यायचं जाग्यावर द्या, पण एकदा मोकळं या मार्केटला, पैसे तर लागणार नाहीत, मोकळं या, तुमच्या मालासारखी हे माल काय भाव गेला हे तपासा आणि मग ठरवा की आपल्याला जाग्यावर द्यायचे का मार्केटला जायचे. आज यांनी मला एक किस्सा सांगितला येता येता की आम्ही राखणाला रात्री माणसं ठेवतो आणि त्याच्यावर राखायला आम्ही, म्हणजे मालक झोपतोय का? राखणाला जरी माणसं असतील तरी राखायला माणूस आहे, कारण ते राखणारे व्यवस्थित आहेत, कारण माझी बाग शाबूत आहे का? त्याला झोप लागत नाही घरात, बंगल्यामध्ये एसीमध्ये जरी असला तरी झोप लागत नाही, उलता पालता होतोय, बागेतच येतोय. आता एवढं चिखलात स्पीडनी तुम्ही येत होता, आम्ही ताराला धरून धरून येत होतो, तुमचं पायाखालची पायाखालची जमीन आहे आणि अशा परिस्थितीत तुम्ही किती चक्रा मारलेत बागेत, फक्त एक चक्कर मारा ना मार्केटला, बघा बघा मार्केट काय आहे आणि जर अयोग्य असेल देऊ नका मार्केटला, जाग्यावर द्या, पण आपला नुकसान करून घेऊ नका.
बरं. <laughs>
परंतु मी ज्या ज्या ठिकाणी गेलोय त्या ठिकाणचे पुन्हा जाऊन रेट वाढलेले आहेत, त्या भागातले तुमची मानसिकता बदललेली आहे. माझी भावना आहे की हे वर्ष पुन्हा नाही.
बरोबर आहे. नाही, यापूर्वी पण हे वर्ष नव्हतंच असं. हां, एवढं रेटने या परिसरामध्ये कधी माल गेलेले नव्हते. ज्यावेळेस या सीझनला माल कटिंग होऊन जायचे, त्याच्यानंतर महिन्याने रेट वाढायचे आणि त्यावेळेस तु तुरळक बागा राहायच्या आणि या मराठवाडा वगैरे या भागात ड्राय भागात बा बागा टिकायच्या आमच्या.
गेल्या वर्षी तसंच झालं.
हां, आणि आमच्या बा हां, आणि नगर जिल्ह्यामध्ये पण थोडा नगर जिल्ह्यामध्ये पण काय झालं, पाऊस हा कंटिन्यू लागला नाही.
ताठ्यांनी नंतर विकला लेट, तर त्यांना चांगलं रेट भेटलं. त्याच्या अगोदर थोडे डल होते रेट.
यावर्षी पाऊस तीन दिवस झाला, परत चार दिवस उघड आहे, परत तीन दिवसांनी पाऊस, परत चार दिवस उघड आहे, त्याच्यामुळे पण माल टिकलेले असं.
थांबून थांबून.
बऱ्यापैकी पाटील स्वतःहून मार्केटला आजपर्यंत आलेले नाही आहेत. माल त्यांचा हमखास आलेला आहे, पण स्वतः ते बाहेर पडू शकत नाही त्यांच्या व्यापामुळं. परंतु आता गीते तुम्ही मार्केटिंग केलेलं आहे, तुमचा मार्केटचा अभ्यास काय सांगतो आणि जागेवरचा अभ्यास काय सांगतो?